नवनाथ कोण होते आणि ते पृथ्वीवर कसे अवतरले? जय नाथ संप्रदायाची, जय नवनाथांची, अलख निरंजन आदेश. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत त्या अद्भुत सिद्धांच्या कथा ज्यांनी या पृथ्वीवर धर्मसंस्थापन, साधना आणि मोक्ष मार्गाचा प्रकाश आणला. हे आहेत नवनाथ, शिवशंकराचे नऊ अवतार. भाग क्रमांक एक, नवनाथ म्हणजे कोण? नाथ संप्रदाय हा हिंदू धर्मातील अत्यंत गूढ आणि प्राचीन योग मार्ग आहे. या परंपरेचे जनक आहेत भगवान आदिनाथ, म्हणजेच भगवान महादेव स्वतः. नाथ म्हणजे जे स्वतःवर नियंत्रण ठेवतात असे, ज्याने इंद्रिय, मन आणि इच्छा आणि मोह यावर विजय मिळवला ते नाथ. या परंपरेमध्ये नऊ प्रमुख नाथ मानले जातात. हे नऊ जण शिवांचे अंश अवतार मानले जातात. त्यांनी लोककल्याणासाठी साधना आणि मोक्षमार्ग प्रसारित करण्यासाठी पृथ्वीवर विविध काळात आणि स्थायी अवतार घेतला आहे. भाग क्रमांक दोन, नवनाथांची उत्पत्ती कशी झाली आहे? काळाच्या सुरुवातीला जेव्हा अधर्म वाढला तेव्हा ब्रह्मांडातील संतुलन बिघडू लागलं. सर्व देवांनी भगवान शंकराकडे प्रार्थना केली, हे महादेव, पृथ्वीवर अधर्माचा नाश करा आणि धर्माची स्थापना करा. तेव्हा महादेव म्हणाले, मी स्वतःच विविध रूपाने पृथ्वीवर अवतरणार आहे. माझे नऊ अंश नवनाथ म्हणून मानवजातीचे कल्याण करतील. अशा प्रकारे शंकराने नऊ तेजकण पृथ्वीवर अवतरले आणि त्या तेजकणाने नऊ अद्भुत बालकांचे रूप घेतले, जे पुढे नवनाथ म्हणून ओळखले जाऊ लागले. भाग क्रमांक तीन, नवनाथांची नावे आणि त्यांचे कार्य. चला तर जाणून घेऊया या नऊ नाथांची नावे आणि त्यांची भूमिका. त्यातील पहिले आहेत गुरु मच्छिंद्रनाथ, भगवान शंकराचा प्रथम अवतार. समुद्राच्या तळातील मत्स्य लोकात त्यांनी योगशास्त्र प्राप्त केले. ते गुरु परंपरेचे आरंभकर्ता मानले जातात. तर मच्छिंद्रनाथ हे पहिले नाथ या ठिकाणी नाथ संप्रदायातील आहेत. दुसरा आहे गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथांचे प्रमुख शिष्य. त्यांनी सिद्धयोगाचा प्रसार केला आणि गोरक्ष शतक सारखा ग्रंथातून मानवाला साधनेचा मार्ग दिला. तर दुसरा इम्पॉर्टंट आहेत गुरु गोरक्षनाथ. तिसरे आहेत गुरु जालंधरनाथ, समुद्र तत्वाचे अधिपत्य. त्यांनी तंत्र आणि साधना यावर प्रभुत्व मिळाले. तिसरे कोणते आहेत? गुरु जालंधरनाथ. चौथे आहेत गुरु कानिफनाथ, सूर्यकिरणातून उत्पन्न झालेले ज्ञान, तेज आणि वैराग्याचे प्रतीक. त्यांची साधना महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. तर चौथे गुरु आहेत गुरु कानिफनाथ. पाचवे आहेत गुरु दुर्गनाथ, वायुतत्वाचे अधिपत्य, त्यांनी प्राणायाम आणि आकाशमार्ग सिद्धी प्राप्त केल्या. सहा नंबर आहेत चरपटीनाथ, जलतत्वावरती नियंत्रण ठेवणारे सिद्ध, त्यांनी योगमार्गातील अनेक गुप्त साधना उघड केल्या आहेत. तर सहावे आहेत गुरु चरपटीनाथ. सातवे आहेत नारदनाथ, देव आणि मानव यांच्यात सेतू मानले जातात, ते भक्ती आणि ज्ञान मार्गाचे प्रसारक म्हणून या ठिकाणी ओळखले जातात. सातवे आहेत नारदनाथ. आठवे आहेत रेवणसिद्ध नाथ, रेवा नदीला नदीकाठा साधना करून अमर सिद्धी प्राप्त केलेली. नदीचे नर्मदा नदीची परिक्रमाचे महत्त्व त्यांनी सांगितले आहे. नर्मदा नदीचे परिक्रमाचे महत्त्व त्या ठिकाणी त्यांनी सांगितले आहे. रेवणनाथ आठवे इम्पॉर्टंट नाथ आहेत. रेवणनाथ रेवा नदीच्या त्यांच्या तिकडे त्यांचा जन्म आहे. ठीक आहे. नऊ नंबर आहेत नागनाथ किंवा अद्भुतनाथ, ब्रह्मज्ञानाचे स्वरूप, त्यांनी सर्व नाथांना कार्य पूर्णत्वास नेलेले आहे. तर या ठिकाणी आहे वटसिद्ध नागनाथ. नववे तुमचे जे नाथ आहेत त्यांचं नाव वटसिद्ध नागनाथ. तर अशा प्रकारचे नऊ नाथ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पहिलं परत बघा मी कोणकोणते नाथ या ठिकाणी सांगितलेले आहे. तर पहिले आहेत मच्छिंद्रनाथ, हे सगळ्यांचे गुरु मानले जातात. दोन नंबर आहे गोरक्षनाथ, तीन नंबर आहे जालंधरनाथ, चार नंबर आहे कानिफनाथ, पाच नंबर आहे भद्रीनाथ, सहा नंबर आहे चरपटीनाथ, सात नंबर आहेत चौरंगीनाथ, आठ नंबर आहेत रेवणनाथ, नऊ नंबर आहेत नागनाथ. तर अशा प्रकारे नऊ नाथांची या ठिकाणी तुम्हाला समाध्या पाहायला मिळतील आणि दोन नाथ त्या ठिकाणी जे आहेत त्यांची समाधी या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहे. अडबंगीनाथ, मीननाथ यांच्या काही या ठिकाणी समाध्या नाही येत. तर अशा प्रकारचे हे नऊ नाथ त्या ठिकाणी पृथ्वी तलावरती उत्पन्न झालेले होते. त्यांची अलग अलग प्रकारचे नाव पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर हे नऊ नाथ या ठिकाणी पृथ्वीवरती अवतरले होते. भाग क्रमांक चार, पृथ्वीवर अवतरण्याचे रहस्य. महादेवाने हे नऊ तेजकण वेगवेगळ्या तत्वावर प्रकट झाले. कोणी पाण्यातून, कोणी अग्नीमधून, कोणी वायूमधून, तर कोणी सूर्याच्या किरणातून अवतरले. प्रत्येक नाथांचे आपल्या धर्मप्रसार वेगवेगळ्या प्रदेशामध्ये केला. कोणी भारतामध्ये केला, कोणी नेपाळामध्ये केला, तर कोणी अफगाणिस्तानापर्यंत नेला. नाथ संप्रदायामध्ये असे म्हटले जाते, जेथे नाथांचे पाऊल पडते ते ठिकाण पवित्र होते आणि जेथे त्यांचा श्वास घेतला जातो तेथे जीवन बदलते. भाग क्रमांक पाच, नवनाथांचा मुख्य उद्देश. नवनाथांनी मानवाला शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही स्तरावरती जागृती करण्यासाठी प्रयत्न केला. त्यांनी सांगितले, सर्वात मोठा शत्रू बाहेर आहे, बाहेर नाही, तो आपल्या मनातच आहे. नाथ संप्रदायामध्ये साधना, भस्म, लिंबू, नारळ आणि चिमटा यांचे प्रतिकात्मक अर्थ आहेत. प्रत्येक वस्तू आत्मशुद्धीचे प्रतीक आहे. नवनाथांनी शिकवले, गुरुशिवाय कोणालाही मुक्ती नाही आणि साधनेशिवाय कोणालाही सिद्धी नाही. तर या ठिकाणी महत्त्वाचा संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. बघा, गुरुशिवाय कोणालाही मुक्ती मिळत नाही आणि साधनेशिवाय कुणालाही या ठिकाणी सिद्धी मिळणार नाही असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. भाग क्रमांक सहा, नवनाथांची परंपरा आजही जिवंत आहे. आजही भारतभर नवनाथांची मंदिरे, गुफा आणि समाध्या आहेत. पुण्यामधील नाथ मंदिर, त्र्यंबकेश्वर, ओढा नागनाथ, गोरक्षनाथगड, कोलेरीगड, कानिफनाथ डोंगर या ठिकाणी त्यांनी ऊर्जा आजही जाणवते. तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही स-, बघू शकता गर्भगिरीवरती मच्छिंद्रनाथ यांचं मंदिर या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी मढी या ठिकाणी कानिफनाथ यांचं मंदिर आहे. त्यानंतर येवलवाडी इथे जालंधरनाथांचं मंदिर, समाधी मंदिर या ठिकाणी आहे. बद्रीनाथाची पण समाधी या ठिकाणी आहे, तुम्हाला बघायला भेटेल. रेवणनाथाची पण समाधी महाराष्ट्रामध्ये आहे. तर भरपूर साऱ्या समाध्या ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि, अ, दुसऱ्या पण देशामध्ये, दुसऱ्या पण राज्यामध्ये या ठिकाणी नवनाथांच्या संजीवनी समाधी तुम्हाला बघायला भेटतील. नाथभक्त अलख निरंजन असा जयघोष करतात आणि आदेश हा शब्द उच्चारून नाथ परंपरेतील गुरु आणि शिष्य यांच्या परस्परांचा परंपरेचा त्या ठिकाणी सन्मान करतात. भाग क्रमांक सात, नवनाथांची आजच्या काळातील संदेश. आजच्या या ताणतणावाच्या जीवनामध्ये नवनाथांचे तत्वज्ञान आपल्याला सांगतो, स्वतःला ओळखा, मन शांत ठेवा आणि गुरुच्या आज्ञेवरती विश्वास ठेवा. त्यांच्या शिकवणीतून आपल्याला कळते की शांती बाहेर मिळत नाही, ती आपल्या आतमध्येच असते. तर या ठिकाणी बघा, ह्यापासून आपल्याला काय मिळतंय, खूप महत्त्वाचा संदेश या ठिकाणी देण्याचा यांनी आपल्याला प्रयत्न केलेला आहे. तर आजच्या काळामध्ये एवढंच लक्षात ठेवायचे की शांती आपल्याला बाहेरून मिळत नसते कधी, ती काय असते, आपल्या अंतरंगामध्ये सामावलेली असते, असं या ठिकाणी नवनाथांनी आपल्याला हा संदेश दिलेला आहे. त्यांच्या जीवनाच्या माध्यमातून त्यांनी हा संदेश आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे की शांती बाहेर मिळत नाही, ती आपल्या आतमध्ये सामावलेली असते. समारोपण. मित्रांनो, नवनाथ म्हणजे केवळ साधू नव्हते, ते होते ज्ञान, साधना आणि दिव्य शक्तीचे मूर्ती स्वरूप. त्यांनी जगाला शिकवलंय की खरा योग म्हणजे देह, मन आणि आत्मा यांचा एकत्रीकरण आहे. या ठिकाणी बघा, त्यांनी जगाला काय शिकवलंय, खरा योग म्हणजे काय, तर देह, मन आणि आत्म्याचं एकत्रीकरण यांनी सांगितलंय, म्हणजेच खरा देह या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मन, आत्मा आणि, अ, तुमचा तो जो योग आहे त्यालाच या ठिकाणी यांनी काय केलं तर देह मानलेला आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, ह्या नवनाथाबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडक्यात भाषेमध्ये सांगितलेलं आहे, परंतु सगळ्या प्रकारच्या नाथाविषयीची माहिती मी तुम्हाला थोडक्या भाषेमध्ये आणि शुद्ध भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व काही गोष्टी ज्या आहेत ते सांगण्यासाठी मदत होईल आणि सिंपल, अ, भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे थोडक्यामध्ये नाथांचे वर्णन मी तुम्हाला केलं आहे. तुम्हाला जर प्रत्येक नाथाबद्दल, त्यांच्या जन्मकथेबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही या ठिकाणी खाली कमेंट करू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्येक नाथाचा जन्म कसा झाला आहे आणि त्यांची कथा कशा प्रकारे आहे याबद्दल तुम्हाला या ठिकाणी माहिती मी पुरवेल. ठीक आहे, चांगल्या प्रकारे सांगेल की मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला आहे, गोरक्षनाथाचा जन्म कसा झालेला आहे, जालंधरनाथाचा जन्म कसा झाला आहे, कानिफनाथाचा जन्म कसा झालेला आहे, याबद्दल सविस्तर माहिती एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी आनंद. आत्ता मी फक्त तुम्हाला या ठिकाणी वर्णन करून दाखवले कोणत्या नाथाचा कशा प्रकारे त्यांनी प्रसार केला आणि त्यांचा जन्म कशा प्रकारे झालेला आहे, ह्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. पण सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा खाली, मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि जाताना तुम्हाला एवढं सांगेल, आपल्याला नाथ संप्रदायाचा प्रसार करायचा आहे, नाथ संप्रदायाची कीर्ती मग खूप लांबपर्यंत पसरायची आहे, त्यासाठी मला मदत करा, हेल्प करा आणि अशाच प्रकारची माझ्या चॅनलला तुमचा सपोर्ट त्या ठिकाणी ठेवा. ठीक आहे, जाताना एवढं सांगेन, अलख निरंजन आदेश.